टाळ मृदंगाच्या तालावर भक्तिरसात चिंब झालेले वारकरी, ज्ञानोबा माऊली, माऊली माऊलीचा गजर, डोक्यावर तुळशी वृंदावन, हाती दिंड्या पताका घेतलेले वारकरी अशा भक्तिमय वातावरणात आळंदी येथून आषाढी वारीसाठी श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत काल पंढरपूरकडे प्रस्थान ठेवलं. आळंदी येथील संत ज्ञानेश्वर महाराज समाधी मंदिरात मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेतलं. यावेळी केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, खासदार श्रीरंग बारणे यांच्यासह दिंडी प्रमुख व महाराज मंडळी, वारकरी आदी उपस्थित होते. मानाच्या पालखी प्रदक्षिणेनंतर आळंदी संस्थान येथील गांधीवाडा देवस्थानाकडे पालखी सोहळ्याचे मुक्कामासाठी प्रस्थान झालं. प्रस्थान सोहळा याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी मोठ्या संख्येने वारकरी आळंदीत दाखल झालेले आढळून आले.